नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. परत एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही परवा दिवशी मी सामानामध्ये पिझ्झा आणलेला ते दाखवला होता. तर आज आम्ही पिझ्झा केलेला आहे. तर आईले तिघं मिळून बसून आम्ही पिझ्झा पार्टी करत आहोत. तुम्हाला दाखवतो आम्ही.
ते सगळ्यांना अर्धे अर्धे हातात धरा. माझे झाल्यावर तुम्ही, तुम्ही झाल्यावर.
हे बघा रोहितचं काय चालू आहे. हे बघा पिझ्झा. पिझ्झा करायचा व्हिडिओ आम्ही घेतला नाही. हे बघा पिझ्झाचं हे आणलं होतं बन. हा पिझ्झा हा आम्ही खाल्लेला आहे. घे मम्मा.
नाही आता तो हे पण दे.
रोहित घे हात खा.
हे पण दे. काय म्हणायचं ग बाई?
आईला देते अर्धा.
नको थांब. हा हे पण दे त्याला. हे नको बाई मला, बस बाबा.
बघा इथं बिर्याणी चालू आहे.
दे बाबा, नको. हे बघ पूर्ण हातात धरतो मी.
अंडा राईस बिर्याणी करायलोय.
पूर्ण हातात धरतो आता, बस झालं.
खायला इथं हा हे आमची मदर आहे बघा, अर्धा पिझ्झा खाते. ए बघा सगळं तीच खाते आता. दादाच्या घरातून अंडा बिर्याणी आला आहे आम्हाला.
तू चुका हे खातान का?
आता रोहित हे बघा. हा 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 रोहित हा बघा. हा हा सगळी पिझ्झा पार्टी चालू आहे आमच्या सर्वांची.
आणि हे अंडीच, अंडी बिर्याणी.
आमची मदर आहे बघा, ये जिजा माताजी. हॅलो म्हणा.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार.
सीमाबाई असेल तर नमस्कार सीमाबाई. चला तर अशा रीतीने आम्ही करतो पिझ्झा पार्टी. तुम्हाला तोंडा बघून तोंडाला पाणी सुटलं असेल. आणि एकदा दाखवतो तुम्हाला इथं अंडा बिर्याणी. चला तर आम्ही आता बंद करतो. बाय सर्वांना.
बाय.